ओ दादा, ओ काका, जरा शांत व्हा, शांत व्हा. बाजूला पुणेकर बसलेले आहे, शांत व्हा. पुणेकर पुस्तक वाचत आहे, शांत व्हा. शांतता, शांतता, शांतता. चला तर मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत National Book Trust of India यांनी आयोजित केलेल्या पुणे बुक फेस्टिवल येथील फर्ग्युसन कॉलेज या ठिकाणी भरलेला आहे. त्यामधील जसे की मित्रांनो, आपण ऐकलेले असेल की पुण्याला हे शिक्षणाचे माहेरघर म्हणून ओळखले जाते व त्याचबद्दल शिक्षणाची एक नवी ओढ देणारे व शिक्षणाला एक नवा दृष्टिकोन निर्माण करून देणारे शहर म्हणजे पुणे. या ठिकाणचे असणाऱ्या पुस्तक व लेखिका, ग्रंथ, कथाकार व विचारवंत यांच्या सहाय्याने लिहिल्या गेलेल्या अनेक पुस्तकांचे अनावरण व त्या पुस्तकांचे सुशोभीकरण या ठिकाणी झालेले आहे. नॅशनल बुक ट्रस्ट आयोजित केलेला हा महोत्सव फर्ग्युसन कॉलेज ग्राउंडवर 14 ते 22 डिसेंबर दरम्यान होणार आहे. यामध्ये साधारण 600 पुस्तकांचे स्टॉल, सांस्कृतिक कार्यक्रम, पुणे बालचित्रपट महोत्सव, विद्यार्थ्यांसाठी कार्यशाळा आणि दिवाबत्ती अशा विविध साहित्याची मेजवानी देणाऱ्या पुणे बुक फेस्टिवलच्या हस्ते 14 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी यांच्या हस्ते झाले. नॅशनल बुक ट्रस्ट राजेश पांडे यांनी दिलेल्या माहितीनुसार पुस्तकांचे स्टॉल सकाळी 10 ते रात्री 10 या वेळेत सुरू राहतील. नॅशनल बुक ट्रस्टद्वारे आयोजित हा महोत्सव फर्ग्युसन कॉलेज मैदानावर 14 ते 22 डिसेंबर दरम्यान होणार आहे. या कार्यक्रमात भारतीय भाषांमधील पुस्तकांचे प्रदर्शन करणारे 600हून अधिक स्टॉल, 80हून अधिक पुस्तकांचे प्रकाशन, साहित्यिक सत्रे, सांस्कृतिक कार्यक्रम यांचा समावेश आहे. शालेय विद्यार्थ्यांसाठी कार्यशाळा आणि पुणे बालचित्रपट महोत्सव NBT trustee Rajesh Pande यांनी दिलेल्या माहितीनुसार पुस्तकांचे स्टॉल सकाळी 10 ते रात्री 10 या वेळेत सुरू राहतील. 20 ते 22 डिसेंबर या कालावधीत नियोजित होणारा बुक फेस्टिवल हे या वर्षीचे खास आकर्षण आहे, ज्यामध्ये 60हून अधिक लेखक, कवी, पत्रकार आणि विचारवंतांच्या सहभागासह विविध विषयांवर 25हून अधिक सत्रे आहेत. ही सत्रे फर्ग्युसन कॉलेजच्या अँफिथिएटरमध्ये आयोजित केली जातील आणि लोकांसाठी विनामूल्य असतील. 14 ते 22 डिसेंबर या कालावधीत शालेय विद्यार्थ्यांसाठी सकाळी आणि दुपारच्या सत्रात कथाकथन, चित्रकला, नृत्य, संगीत, वैदिक गणित आणि या आणि व अधिक विषयांवर दैनंदिन कार्यशाळा घेण्यात येणार आहेत. या कार्यशाळा पूर्णपणे मोफत आहेत. याशिवाय पुणे बालचित्रपट महोत्सव 14 ते 18 डिसेंबर या कालावधीत दुपारी 12 ते 4 या वेळेस होणार असून मुलांना स्क्रीनिंगसाठी मोफत प्रवेश दिला जाईल. तर मित्रांनो, चला, पुणेकरांची शांतता आपण बघितलेलीच आहे, कारण हा पुस्तक मेळा हा त्यांच्या शांततेसाठीच ठेवलेला होता.